रूपांज्योती जय देव मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती अर्थे जगमळा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती अर्थे जगमळा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
मोदके पात्र भरे अमृत फळ नागर सोनठले तयावरी मूषक वाहन तुझे देवा मूषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे जगमळा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
चंदन कस्तुरी हो, देवा चंदन कस्तुरी हो, मोती घेऊन चरित्र जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे जगमळा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
अहो प्रसन्न दिसे दोंत तयावरी नागबंध सर्वांगी सेंदूर हो, वरी निर्वे सुगंध नाभिमंडळ सुरेख, पूजा करीती आनंद कशी सूत्र शोभत आहे, देह कशी सूत्र शोभत आहे, मेखळा कशी बंध जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे जगमळा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
कुमार जनुजंघा पवित्र चरण कमळ वर्तुळाकार घोटी, काचा दिसे सोज्वळ पाऊले काय वर्णू, आंगोली का सरळ नकी चंद्र मिरवत असे, देवा नकी चंद्र मिरवत असे, खबर घेती परिमळ जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती अर्थे जगमळा रूपांज्योती जय देव मोरेश्वरा.
अवतरणी तोडर वाकी अंजना जसा जेरा रत्न सिंहासनी हो, ओवाळू विघ्नहारा देईल भुक्ती मुक्ती, कतिल धारा गोसावी दास तुझा मोरया गोसावी दास तुझा ओवाळो विघ्नहर जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा वारू ज्योती जय देवा मोरेश्वरा.
मंगलमूर्ती राजा नवेला देव मनोमय एक चित्ते आशा धरुनिया भाव मोरया प्रसिद्ध त्रैलोकीचा राम पूर्वी तो मन कामना कैवल्य उपाव जय देवा विघ्न राजा.
नमो मोरयात्मजा आरती ओ आळेना पावे चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
अहो एकदा जाऊया ते एकदंत हा पाहो येऊन मयूरपुरी हो येऊनी ब्रह्मादिक हरे हर हारा हे ओनी नाही जाणे एने धरिला ठाम जय देवा विघ्न राजा.
नमो मोरयात्मजा आरती ओ आळेना पावे चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
अहो रिद्धी सिद्धी फळदायक देवा तुझी का होसे रक्षणे चरणाप्रती भय नाही तयासे राव राव तुम्ही पापी मुक्ती मुक्ती तयासे रक्षणे शरणांगता विघ्नराज तू होसे जय देवा विघ्न राजा.
नमो गौर्यात्मजा आरती ओ आळेना पावे चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
अहो चिंतिला चिंतामणी फळ इच्छिले देते चौद्वारी कष्ट करीते एक कामना ध्याते तहो योगी तुझी देवा आदिवेद शास्त्राचे चतुर्मुखी वर्णी ब्रह्मा कामधेनु आमुचे जय देवा विघ्न राजा.
नमो गौर्यात्मजा आरती ओ आळेना पावे चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
अहो तरुण वृद्ध बाळ महाद्वारी धावता तात्काळ सिद्धी त्यासी भक्तवत्सल होसे तारक पूर्ण ब्रह्म दृष्टी पाय तो आता त्रैलोक्य तुझी देवा कल्पवृक्ष तू दाता जय देवा विघ्न राजा.
नमो गौर्यात्मजा आरती ओ आळेना पावे चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
अहो मोरया दास तुझा विप्रकुळी उत्तम मानसी नाम तुझे तया पावले वर्म म्हणून या विश्वमुखी पूर्ण पाहता ब्रह्म महाराज देव धन्य नाही जाणता नेम जय देवा विघ्न राजा.
नमो गौर्यात्मजा आरती ओ आळेना पावे चिंतल्या काजा देवा विघ्न राजा.
ती अभ्यंग करी अभ्यंग करी करकरी उठे लवकर उठे
ये लवकरी रत्न खचित आसन.
घातले कुसरी घातले कुसरी तयावरी बैसे मोरया तयावरी बैसे बाप्पा क्षण एक भारी.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ आळू भावार्ती ओ आळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
पुष्पवासिक देव आणले अपूर्व आणले अपूर्व सर्वांगे चर्चेना सर्वांगे चर्चेना
तुम्ही सुंदर नाना परिमळ सहित.
उठणे तुझ लावे उठणे तुझ लावे यावे यावे मोरया यावे यावे बाप्पा उशीर न लावे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ आळू भावार्ती ओ आळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
उष्णोदक देवा आणले तुझ कारणे आणले तुझ कारणे तयाची उपमा काय तयाची उपमा काय
देव मी नेने आपले हस्ते करुणी.
घालीन तुझ वरी घालीन तुझ वरी सनाथ करी मोरया सनाथ करी बाप्पा ये लवकरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ आळू भावार्ती ओ आळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
ऐसे करुणा ऐकुनी आले गणपती आले गणपती समर्पिले तयासी समर्पिले तयासी
अनुक्रमे चित्ती आले पीतांबर.
कासे कथिला कासे कथिला तयाच्या प्रकाशे तयाच्या प्रकाशे दिनकर लोपला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ आळू भावार्ती ओ आळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
कस्तुरी माळवट भाळी रेखिला भाळी रेखिला तयावरी मुक्ता फळांच्या तयावरी मुक्ता फळांच्या
अक्षदा शोभल्या बावन चंदन कैसा.
अंगे चर्चेला अंगे चर्चेला अनेक पुष्पांच्या अनेक दुर्वांच्या माळा शोभल्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ आळू भावार्ती ओ आळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
आणून धूपदीप दाखविला भक्ती दाखविला भक्ती नैवेद्य समर्पिला नैवेद्य समर्पिला.
तुझ मंगलमूर्ती तुझ सुगणे तांबूल.
मुखी शोभतो मुखी शोभतो सुरंग रंगित दंत सुरंग रंगित दंत दिसतो सुरेख.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ आळू भावारती ओ आळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
सुवर्ण दक्षिणा चरणी ठेविली पायी ठेविली पंच प्राण करुणी पंच प्राण करुणी नीरांजली पुष्पांजली कैसी वाहिली तुझसे वाहिली तुझसे पूजा मी करू नेणे पूजा मी करू नेणे मज क्षमा करे.
ध्वनी रांजने पुष्पांजली कैसी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ आळू भावारती ओ आळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
सुरेख मंचक कैसा घातला मंदिरी घातला मंदिरी तयावरी पासोडा तयावरी पासोडा
शोभे कुसरी नाना पुष्प याती.
नाना पुष्प याती तयावरी शोभती तयावरी शोभती तेथे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ आळू भावारती ओ आळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
ऐसे शेजेवरी पहुळले गणपती पहुळले गणपती सिद्धी बुद्धी चरण सिद्धी बुद्धी चरण करीती भक्तासी आज्ञा देतो गणपती देतो गणपती आणि वर्णू नेणे आणि वर्णू नेणे मी अल्पमती.
संवान करती भक्ताशी आज्ञा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ आळू भावारती ओ आळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
ऐसी शेज तुझे ना वर्णवे वाणी ना वर्णवे वाणी श्रमला शेष हा श्रमला शेष हा मौनी करे तू दीना लागोने दासा लागोनी दास तुझा विनवितो दास तुझा विनवितो म्हणे चिंतामणी.
राहिला मौने कृपा करी तू. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती आरती ओ आळू भावारती ओ आळू तुझ एक चित्ते. जय देव जय देव.
झाली पूजा उधळो आरती उधळो आरती भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा
करो विघ्नेशी पूजेचा आरंभ.
आरंभ करीतो कुसरे करीतो कुसरे कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे न कळे अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणाहृदयी जय देव जय देव.
उजळिले दीप मनो मानसे मनो मानसे सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी.
तो मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया
रचले कुसरे रचले कुसरे भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणाहृदयी जय देव जय देव.
प्रपंचाचे गाते नकळे लौकिके नकळे लौकिके किती भोग भोगो किती भोग भोग
विपरीत जाती म्हणून तुझ
शरण येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरोपी तुझसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणाहृदयी जय देव जय देव.
समर्थाचे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे ऐसा सदो देत ऐसा सदो देत
देखल्या भक्ताची Morya Gosavi
म्हणे तुझसे म्हणे तुझसे टाकिले वनवासी टाकिले वनवासी कणवाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणाहृदयी जय देव जय देव. अर्चन करोने तुम्हा केली आरती केली आरती सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरणाहृदयी जय देव
जय देव.
माऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली. भजना आलो नमितो दुडदुड भजना आलो नमितो दुडदुड धावती पाऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधाच्या कोटी माझ्या अपराधाच्या कोटी माझ्या क्षमा करतो माऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगे आलो बैसुनी भजना रंगी ग माय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली. प्रेम पाना फुटला आजी प्रेम पाना फुटला आजी वत्सा परिधावुनी ग माय माझी हर माऊली मयुरेश्वर माऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना पाजुनी धरणी धरा पान केली कृपेची साऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली ग माय माझी मयुरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमुची सकल संकटे हरो आमु गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु. स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ अनेक वाद्ये वाजती बा सकल मंगल स्नान करतो गौरी बाळ स्नान करतो गौरी बाळ. स्नेह घेऊन शिवदाया सुगंध स्नेह घेऊन शिवदाया अभ्यंगाते घालित गणराया मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ. तेच्या उष्णोदके काया सुरसरितेच्या उष्णोदके काया आनंदविते स्वास्थ्यादी माया मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो गौरी बाळ. सर्वर्ती त्याची अद्भुत माया सर्वर्ती ही त्याची अद्भुत माया सुरवर अवघे मिळून आले पाया मंगल स्नान करतो गौरी बाळ मंगल स्नान करतो.
चिंतामणी नमितो त्याचे पाया, चिंतामणी तो त्याचे पाया, धरणी धरा तो मती द्यावी गुणगाया. मंगल स्नान करतो गौरी बाळ, मंगल स्नान करतो गौरी बाळ. मैराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मैराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. हे रे पतित पावना माझ्या हे रंबा सगुणा, हे रंबा सगुणा माझ्या हे रंबा सगुणा. तुझे नविदा भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती, नेनो गणपती. सुची स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळ्या अम्मा वर्म, नकळ्या अम्मा वर्म यांचे विघ्न रायसे करे धनिजरा देवा तारी, धरा देवा तारी धनिजरा देवा तारी. माझ्या मोऱ्या मोऱ्या बाप्पा करातरीच्या राया, पवनातीच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पाय गळ्यात जीव दे गोमटी ठेवण्या जगजिती जातसे मंदिरी, चालले मोऱ्या सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. हृदय मंदिरे कैसा घातलासे मंचक तयार सुमनसे सुगन साजिरा, चालले मोऱ्या सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. नारद आणि तुंबर गायन सुस्वर गाता ती अपार संगी सुस्वरा, चालले मोऱ्या सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. श्री देव चिंतामणी नजरूप देखुनी आनंद वाटे मने नारायण कुमरा, चालले मोऱ्या सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. गाव मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा गाव मंग शांती नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण जान बोध कर्पूर त्यावरी विडा गाव मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळा लवंग सद्भक्ती विरक्ती पत्रे जान खदीर तो आत्मसीती विडा गाव मंगलमूर्ती. ऐसे ऐकून या कर्णत रे स्वीकारिला हो दयाळे देदला कृपावंते काशी राजस तांबूल विडा गाव मंगल. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे. पाळणा बांधिला जडिताचा हालक या सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे. अर्त्या धरोनिया पार्वती सखया गीत गाते नाना परित्या आळवीती सुस्वरत्या गाती जो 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 रे. निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्य मारिला जो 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 रे. बालक चांगले सुकुमार दैत्य मारिले अपार अक्षर करता ती
नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 रे.
ऐसा
पाळणा गाईला नाना परी चिंतामणी दासे विनविला गणराया निजविले जो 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 रे.
निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्द
आकाशी राहिला
वायू निश्चळ झाला तेजे टाकले रागत्व आपे सूर्या धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार. मन झाले रंजन देवे लाविले लोचन. आता स्वामी सुखे निद्रा करा मोर्या. आशा पुरुष विनायक डोंडी मोर्या. ब्रह्मानंदे निद्रा ही माया सिद्धिबुद्धी सहित मोर्या. तन्मय काया माझ्या मोर्या मोर्या माय बाप्पा हो सख्या माझ्या मोर्या मोर्या. आओ मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. आओ चिंतामणी महाराज जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. आओ नारायण महाराज जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. हे तुनिया झाली भजन आता करू ना द्यावा प्रसाद ताटीचा विडा आपल्या भेटीचा. कारणे सेवावे अम्मादास आज्ञा द्यावी धनी राव दिना रक्षीवती पावना रक्षीवती पावना रक्षीवती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया. जय सद्गुरु Morya
Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.